बारामती.
कुस्ती मैदान, बारामती कुस्ती मैदान टाका.
सचिन शेठ सातव विनंती करतो आपण मैदानावरती यावं कुस्ती लावण्यासाठी. आणि बाप्पाराव गवळी साहेब.
बारामती सहकारी बँकेचे चेअरमन सचिन शेठ सातव आपण मैदानामध्ये यायचं आहे.
राजू शेठ गालिंदे आपण आत यावं.
बारामती कुस्ती मैदान.
विनोद पलंगे तावशी उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
काही क्षणातच देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे.
आज बरोबर लढणारा पैलवान महाराष्ट्र केसरी आणि चालू चालता उपमहाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर उपस्थित झालेला आहे आणि मैदानावरती आलेला आहे. पैलवान महेश भाऊ देवकाते आणि महाराष्ट्र चॅम्पियन संजय बापू जगदाळे त्यांना आखाड्यावरती घेऊन आलेले विनायक शेळके हे सुद्धा हर्षवर्धनला घेऊन आखाड्यावरती आलेले. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला अर्जुनी पुरस्कार ते मानकरी काका पवारचा पठ्ठा माळुंगे बालेवाडीला 2019 ला याच पैलवांना कीर्तिमानी केली. अनेक जणांना अंदाज बांधला होता, त्या सगळ्याचा अंदाज चुकवला. त्याचं नाव हर्षवर्धन सदगीर. हो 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 सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा हर्षवर्धनचं. नगर जिल्ह्यातला पैलवान, नगर जिल्ह्यातला आहे पण नाशिककडून लढलेला. कोंबाळे नावाचं छोटस गाव. त्या